तर नमस्कार मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजारात स्पेशल वासरांची दावण, एकदम फेमस वासरांची दावण आहे. बरं दादा, तुमचं नाव सांगा.
पप्पू बोराडे चाळीसगाव, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस ब्याण्णव त्रेसष्ट.
चाळीसगाव. हां हां, बघू शकता मित्रांनो, वासरा एकदम क्वालिटी आहे.
सोडा दोघी जण वासरं सोडा दोघी.
घ्या घ्या. बरं, काय सांगितले जोडीचे?
पंचेचाळीस सांगायचे, पस्तीस हजारला देऊन टाकायचे.
पस्तीस हजार द्यायचे का?
हा, पस्तीस हजारला देऊन टाकायचे.
हां हां हां
सांगायला पंचेचाळीस एक्कावन्न सांगू, पस्तीस हजारला देऊन टाकू.
हां, पस्तीस हजार जोडी का?
जोडी देऊन टाकू.
जोडी बघू शकता मित्रांनो, जोडी पस्तीस हजारला द्यायची. जर कोणाला घ्यायची असतील तर त्यांचा व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेलाच आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, दावणचं सांगा ना आता.
तीस हजारला देऊन टाकू.
ही दावण ही जोडी, हां,
हे वासरू दोन, ही जोडी तीस हजारला देऊन टाकू. ही अठ्ठावीस हजारला देऊन टाकू.
ही अठ्ठावीस हजारला बघू शकता मी, फक्त तेरा हजार.
भाऊ तेरा हजारला देऊन टाकू. एक तेरा, फक्त तेरा हजार.
हे हेला नादच केला ना मग डायरेक्ट.
बोला, फक्त तेरा हजारला देऊन टाकू.
हां हां, या जोडीचे पस्तीस हजारला जोडी.
हे पस्तीस हजारला देऊन टाकू. पस्तीस हजारला देऊन टाकू.
हां हां, यांचे एक तेवीस हजारला का?
हे तेवीस हजार एक आहे, तेवीस हजार.
हां हां,
हे वीस हजारला देऊन टाकू.
हे वीस हजारला. हां हां,
ते पंचेचाळीस हजारला देऊन टाकू दोघे.
पंचेचाळीस. बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार दोघंही. माप बघू शकता, एकदम खतरनाक क्वालिटी आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे आणि पूर्ण शर्तीचे वासरं पप्पूदादाकडे आपल्या उपलब्ध असतात. जर कोणाला घ्यायचे असतील तर पप्पूदादाला संपर्क करून घेऊन जाऊ शकता. आज वापस त्यांचा नंबर सांगून देतो. पूर्ण वासरांचीच दावणी. जोडी वीस, सोळा, अठरा अशी जोडी आहे. काही पंचवीस हजार अशा जोड्या दिलेल्या आहेत. जर कोणाला घ्यायचे असतील तर पप्पूदादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. तुमचा वापस
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस ब्याण्णव त्रेसष्ट, पप्पू बोराडे चाळीसगाव.
चाळीस गाव चालेल. बघू शकता मित्रांनो, पूर्ण टॉप क्वालिटी आणि रोबाब बघू शकता. बरं दादा, काय सांगितले वासरांचे? सांगायला पंच्याण्णव आहे का? दाताला कसे आहेत? असं आहे का? दुधाच दाते. बघू शकता मित्रांनो, सांगायला पंच पंच्याण्णव आहे. एक शिक्का वासरू आहे. बरं घ्या बरं पुढं त्यांना.
काय हो शेठ, काय सांगितले वासनाचे? पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगितलं.
हां हां व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल का?
हो हो, युट्यूब मार्फत जर आले तर हजार पाचशे कमी करून व्यवहार करून टाकू.
कित
एक फोडून मागताय याला पंचेचाळीस.
असं आहे का? एक फोडून मागताय पंचेचाळीसला.
हो हा हा सर, हा देत नाही मी.
कुठला मागताय? हा का? हा हा पंचावन्न हजार फायनल सांगितले.
पंचावन्न हजार सांगितले पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, हा एक मागताय पंचेचाळीसला, पण त्यांनी पंचावन्न सांगितलेले आहेत.
एक पडल्यानंतर जो जोडीचं पुरं वाटोळ होईल ना, त्याच्यामुळे फोडायची नाही जोड.
बरोबर बरोबर. असं
जोडी झाले हजार पाचशे कमी करून देऊन टाकू.
जोडी झाले तर हजार पाचशे कमी करू, कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, माप बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचं आहे, सर्जाची जात आहे. बरं, नंबर सांगून द्या तुमचा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे चाळीस.
त्र्याऐंशी नव्वद.
त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे चाळीस.
हां चालेल. जर कोणाला अशा प्रकारचे वासर घ्यायचे असतील त्यांनी दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. बरं, किती आणलेले आहेत असे?
आहेत ना आपल्याकडे सात आठ नऊ वाजता आहेत.
चला बरं तिकडं.
ये इकडे.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण क्वालिटी आणि क्वांटिटी लाडूभाऊ बोराडे यांच्याकडे भेटल. बघू शकता, खतरनाक क्वालिटी. काय सांगितले याचे?
पंचावन्न हजार.
याचे पंचावन्न हजार सांगायला आहे का? बघू शकता मित्रांनो, सांगायला पंचावन्न हजार आहे. माप वगैरे एकदम बघू शकता आणि पूर्ण दुधाचा दात आहे. बरं, याचे काय सांगितले पुढच्याचे?
ते चाळीस,
हे चाळीस हजार सांगायला आहे का? हां हां व्यवहारात कसं काय होईल?
त्याचे पस्तीस,
असं आहे का? याचे पस्तीस, याचे चाळीस, याचे पंचवीस हजार का?
त्याचे पंचवीस, हा त्याचे बी पंचवीस, हा त्याचे सत्तावीस.
हां हां याचे पण पंचवीस. हां हां या शेवटचे सत्तावीस का? बघू शकता मित्रांनो, याचे सांगायला सत्तावीस हजार आहे. आणि जर घ्यायचेच असतील तर कमी जास्त शंभर टक्के होईल. आपल्या चॅनल
सत्तावीस सांगायचे, चोवीसला देऊन टाकू एक नंबरचा.
असं आहे का? हां हां आपल्या चॅनलच्या मार्फत झाले, आपल्या चॅनलचं नाव जरी सांगितलं तरी हजार दोन हजारचं कमी जास्त होऊन जातील.
त्याचे पंचवीस सांगायचे, फायनल घ्यायचे बावीस हजार.
फायनल किती द्यायचा?
बावीस बावीस
फायनल बावीसला द्यायचा आहे. हां हां हा फायनल वीसला द्यायचा आहे.
हा वीसला द्यायचा फायनल. हो.
हां हां बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक वासरं आहेत आणि त्याचा वासरं आपण बघितलेलेच. चालेल, एक वेळेस नंबर सांगून द्या तुमचा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे चाळीस.
चालेल. काय सांगितले जीवा दादा याचे?
त्यांना सांगायला अडतीस हजार.
अडतीस हजार का?
हो, चौदा टाइमला कमी जास्त होऊ शकेल.
हा बघू शकता, कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी वासरू आहे. आत्ता पण घेतलं तरी त्या किमतीत घेतलं तरी काही विषय नाही.
नंबर सांगून द्या जेव्हा दादा तुमचा.
नव्वद बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव झिरो सात.
नव्वद बावीस अठ्ठ्याण्णव झिरो सात. चालेल.
आपल्याकडे पेशंट शर्तीचेही भेटते.
स्पेशल शर्तीचे वासरं का? हां हां. नमस्कार मित्रांनो, दोन हप्त्यापासून हा बैल बाजार घाट रोडला भरत आहे आणि आपण बघू शकता एकदम खतरनाक क्वांटिटी आणि क्वालिटीचे वासरं जे आहेत ते इथं बैल बाजारामध्ये आलेले आहेत. बघू शकता त्यांच्या किमती आपण काढून तुम्हाला सांगणारच आहे. एकदम खतरनाक आणि दुसरा चिक्याचे बघू शकता. पूर्ण टोटल त्यांनी तीन आणि दोन पाच वासरं आणलेले आहेत आणि एक गावठी आहे. नमस्कार दादा, उठा उठा थोडासा या बाबा पुढे या.
बोला.
काय सांगितले वासरांचे?
वासरांचे त्यांचे सांगायचे पंचावन्न.
या ना या ना इकडे या ना. याचे सांगायचे पंचावन्न आहेत का? जोडी का?
जोडी सांगायचे का पण देऊन टाकू पंचावन्न.
सांगायला जोडी पंचावन्न हजार आहे, व्यवहारात आल्यावर देऊन टाकणार आहे. हा हा. बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
लोणचं लोणचं
लोणचेचे आहेत का तुम्ही? हा हा. बघू शकता मित्रांनो, जोडीचे सांगायचे पंचावन्न, व्यवहारात आल्यावर होऊन जाईल. बरं, याचे काय सांगितले?
याचे सांगितले अठरा हजार.
अठरा हजार. अठरा का?
हा, देऊन टाकू
फक्त अठरा हजार. बघू शकता मित्रांनो, याचे अठरा हजार सांगितलेले आहेत.
देऊन टाकू अठरा.
जर कुणाला घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर या भाऊंना कॉन्टॅक्ट करून घेऊन जाऊ शकता. आणि याचे काय सांगितले?
याचे बावीस हजार.
बावीस हजार. असं आहे का? बघू शकता मित्रांनो, सांगायला बावीसशे, व्यवहारात आल्यावर होऊन जाईल. माप बघू शकता, एकदम खतरनाक क्वालिटी आणि क्वांटिटी माल आहे. आणि हे किती जाते हो?
दुधा जाते.
नाही नाही, हे हा सहा दाती आहे का?
हा, सहा जाते. हा, देऊन टाकू देऊन टाकू त्याला सत्तावीसला.
हा हा. काय सांगितले याला? सत्तावीसला द्यायचं आहे का? हा हा. बघू शकता मित्रांनो, जर कुणाला वासरं घ्यायचे असेल एकदम व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल आणि किंमत म्हणजे आपल्या भावात चाळीसगाव गावात दिलेली आहे त्यांनी. बरं काका, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर एकोणनव्वद
एकोणनव्वद
त्र्याऐंशी एकाहत्तर एकवीस ऐंशी.
त्र्याऐंशी एकाहत्तर एकवीस ऐंशी. बघू शकता मित्र, जर कोणाला घ्यायचं असतील त्यांनी या दादांना कॉल करून वासरे घेऊन जाऊ शकता. यांच्याकडं अजूनही म्हणजे बऱ्याच ठिकाणी उपलब्ध, त्यांच्या गावातही आणि केव्हाही तुम्हाला एनी टाईम उपलब्ध असतात.
वासरू एकदम आपलं माप शिरविषयी, क्वालिटी आणि क्वांटिटी इथंच आहे. याची किंमत फक्त वीस हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल. अठरा हजार सांगितलेलं त्यांनी. ही जोडी पंचावन्न हजार. चला धन्यवाद. का हो काका, एवढेच वासरं आहेत का अजून असतात तुमच्याकडं?
नाही, एवढेच आहे, एवढेच आहे.
एवढेच आहेत का? हां हां चालेल. एवढेच वासरं आहेत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असतील लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून त्यांच्यापासून घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, एकदम गावरान खिल्लारमध्ये आहे वासरू, बघू शकता, खतरनाक माप आहे. बरं काय सांगितली याची?
याचे पस्तीस सांग.
सांगायला पस्तीस आहे का?
हा, होऊन जाईल कमी जास्त व्यवहार चालेल.
व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा,
हां हां बघू शकता मित्रांनो, गावरान खिल्लारमध्ये आणि एकदम दणकेबाज माप आहे. असं सांगायला पस्तीस आहे, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बरं मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव तुकाराम भाऊ बोराडे, ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी.
हां हां ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी. हा,
बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला हे असे वासरू खरेदी करायचे असतील एनी टाईम त्यांच्याकडे उपलब्ध असतात. तर वासरू बघा, खतरनाक आहे, गावरान खिल्लारमध्ये विषय टाप आहे.
दोन दोन दाते.
हे दोन दोन दात आहेत का?
हा, हे गाड्याला चालू आहे, दोघं दोन दोन दाते.
दोघं गाड्यावर चालू आहेत, दोन दोन दाती आहेत. घ्या भाऊ पुढे घ्या. हम्म, हम्म. यांचे सांगायचे किती आहेत?
यांचे सांगायचे ऐंशी हजार रुपये, पासष्टला देऊन टाक, देऊन टाकायचे.
हा हा पासष्टला जोडी देऊन टाकणार आहे. हा हा बघू शकता मित्रांनो, सांगायला फक्त ऐंशी ऐंशी हजार आहेत, पासष्टला देणार आहेत.
दोन दोन दाते, गाड्याला चालू आहे,
गाड्याला पूर्ण मार्क्या वगैरे एकदम एकदम गरीब आहे का?
गरीब आहे एकदम, पोरं स्वराच्या हातात आहे.
हा हा बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब वासरं आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे असतील त्यांनी तुकाराम दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.
बुधवार आहे, बुधवार बुधवार.
बुधवारी होस का?